आणि आम्ही माहिती नाही किती वाजतायत आम्हाला यायला. एक रिक्षा आली आहे, बघू आता ती जाते का. ही माझी बहीण आहे जी काकांची मुलगी, ती आलेली आहे. वेदा.
दोघे झोपल्यात, आम्ही पास्ता खातोय.
सगळे खादडायला बसलेले आहे. बनवलाय मेथीचा पराठा. हे बघा, आप्पे आपले रेडी झाले आहेत. खरोखर चावली. So hello friends, welcome back to my channel Marathi vlogger Rupali. तर झाले रात्रीचे 7 वाजलेत आणि मी आता व्लॉग स्टार्ट केला आहे आणि आम्ही चाललो आहे बाहेर जेवायला आणि पल्लू आमची आणि आज आम्हाला पार्टी देणार आहे पल्लू. पल्लूकडून पार्टी आहे मला. तर चला पटापट निघतो. तर जाताना आता आम्ही चाललो आहे, लिफ्टमध्ये आहे. तर जायच्या आधी मला पटकन जाऊन पाणी घ्यायचं प्यायचं, कारण प्यायचं पाणी येणार 9 वाजता आणि आम्ही माहिती नाही किती वाजतायत आम्हाला यायला. तर त्या जो दुकानदार आहे ना त्याला मी आता सांगून ठेवते की मला पाणी द्या म्हणून. वेदा इथे खाली आहे.
दिसत नाही.
वेदेश्वरी, वेदेश्वरी. एक रिक्षा आली आहे, बघू आता ती जाते का म्हणजे स्टेशनला. थांबव जरा अनुष्का, आली. कारण शेअरनी जातो ना, असे पैसे जास्त घेतात. गाईज, एक रिक्षा मिळाली आहे, गेली गेली. शे, काय बोलला तो? काय काय? इकडे रिक्षा मिळणं भरपूर मुश्किल आहे. फायनली रिक्षा आम्हाला मिळाली. तर आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि जी माझी एक दुसरी आहे काकांची मुलगी, ती येत आहे, तर तिचा वेट करतो आम्ही. ती आता बोलली 10 मिनिटात येतो म्हणून, तर ती आल्यानंतर मग आम्ही जेवायला जाऊ. ही माझी बहीण आहे जी काकांची मुलगी, ती आलेली आहे. ती लाजती आहे ब्लॉगमध्ये येण्यासाठी. आणि वेदा ये माझ्याकडे. अगं आईस पैसे देणार हाय, दे तू, ये तू. चला, ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलोय. आका
बॅग दे ना अनुष्का, तिला बिस्किट पाहिजे.
पलू छान दिसतंय. कशामुळे? आणि वेदाला ना आमच्या घरी जायचं आहे. झोप पण आली आहे तिला, म्हणते ती बसणारी नाही एका ठिकाणी पोरगी ती.
झोप नाही आली 12 वाजता.
बाबू, घरी जायचंय का तुला? असा चालू केला ना का लगेच बोलते हाट. आता बघा वेदा, तिला समजतं ना व्हिडिओ चालू आहे, तर दुसरं काय बोलतच नाही, हाट बोल. बघ ना मी काय म्हणते. वेदा, ए वेदा, वेदा. हे बघा, चिकन थाळी मागवली आहे. हे बघा.
चपाती.
माझ्यासाठी
थांब सांगते. आणि आमचं जेवण झालेलं आहे आणि पल्लूला जेवण नाही आवडलंय. ती म्हणते की तू कुठल्या हॉटेलमध्ये घेऊन आलीस मला, फालतू हॉटेलमध्ये, कारण ते खूप तिखट होतं. आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की तिखट नका करू, तरी त्यांनी तिखट केलं, त्याच्यामुळे खूप तिखट होतं. जी वेदा आहे ना, माझे पाय दाबते पिल्लू माझं, शाणा आहे बाळ माझं ते, शाणा आहे पिल्लू माझं, है ना वेदू? हे बघ इकडे बघ, पाय दाबत ग बाबू माझं. चलो बस बस बस, झालं बस, शाणा आहे बाळ. खरोखर चावली, खरोखर चावली पोरगी.
इकडं वायफाय बस.
इथे पास्ता.
इतक्या रात्री पास्ता बनवत.
इतक्या रात्री पास्ता बनवत आहे, लाईट नाही लावू शकत. ही कपाटाला आपटते म्हणून कपाटाचा आवाज येतोय. आणि लाईट नाही लावू शकत कारण वेदा झोपली आहे आमची, नाहीतर ती उठेल. तर आम्ही पास्ता बनवून खातो आणि भेटूया आपण सकाळी मॉर्निंगला.
तुला नाही, आम्हाला तू.
आम्ही म्हणजे मी खाणारच नाही आहे, मला भूकच नाही आहे. या लोकांनी, हिने आणि हिने जेवले नाही कारण जेवण तिखट होतं ते, म्हणून मी तर पोटभर खाल्लं.
दोन भाकरी
दोन भाकरी खाल्ल्या मी आणि या दोघींचं पोट नाही भरलं, त्याच्यामुळे आता करत आहे.
तीन चपात्या खाल्ल्या.
अनुष्काने 3 चपात्या खाल्ल्या. होय, चपात्या किती पातळ असतात त्या.
खाल्ली तरी पण मला
दीड खाल्ली तू, नंतर चतकोर घेतली ना.
वरती फक्त.
हां, मी 2 खाल्ल्या.
टाकू काय ग दीदी?
हां टाक टाक आता. हा दिस.
तर गाईज, आमच्याकडे चमच्याची कमी आहे, त्यामुळे ह्या पळीनं खायला लागतं.
<laughs> चमच्याची शॉर्टेज आहे, चमचा नाही.
जास्तच एकच चमचा आहे, तो पण पलू.
<laughs>
अजून काय तो आता कुठे काय माहिती.
तो पण माझाच आहे.
आणि विचार करा, इतक्या रात्री झालं, दोघे झोपल्यात, आम्ही पास्ता खातोय.
चमचा दाखव. छोट्या पळी.
पळी आहे ज्याच्याने पास्ता बनवला.
वैशू, हा तुझ्यासाठी पास्ता राहिलेला खाऊन टाक.
जो जो घेऊन गेलेस ना तू पुराणा पास्ता.
काय पण चांगला होता तो पास्ता, पुराणा नव्हता पागल. हा पुराणा नव्हता. आणि ते हे जे होते ना, काय ते आपले चिप्स, चिप्स नव्हे पापड होते, चांगले होते ते, पॅकिंग होते. आम्ही खात नाही म्हणून दिले तिला. तुटलेले नव्हते, चांगले. मुद्दाम तोडलेस का काय बॅगवर बसून?
ते अनुष्का.
नाही, म्हणजे पडलेले मध्येच ठेवलं, आणायचं होतं काहीतरी, मग पडला पाहिजे सांगितलं.
वैशू नाही ग, तुला मी सगळं हेच दिलं, नवीनच होतं ते दिलेलं.
सगळं नवीनच होतं.
नाही वैशू दीदी म्हणाली आता मी पहिलं जुन्यातलं दिलंय पास्ता.
नाही, पल्लू म्हणाली की वैशूला कशी काय देतेस, मला का नाही देत, वैशूला देतेस अशी बोलली ना. तेव्हा मी तिला हे करण्यासाठी, मन तिचं राखण्यासाठी बोलून टाकलं तिला की जुनं होतं म्हणून दिलं.
व्हिडिओ बंद झाला.
कढई चाटत होतीस का काय? हा, कढई चाटतेस का काय? एवढा तिला पास्ता आवडला, कढई चाटेल. तर हे बघू शकता, हे सगळे खादडाला बसलेत, नाश्ता करायला बसलेत आणि नाश्त्याला बनवलाय मेथीचा पराठा. चांगला आहे ना ग? बोलून टाक ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. आणि ही पोरगी जे तिने बो बांधलेले काढून टाकले. वेदासाठी पण आहे पराठा. तर आमचा नाश्ता झालाय, मेथीचे पराठे खाल्ले. त्यानंतर मी इथे बनवत आहे आज अप्पे बनवत आहे. तर हे मी ह्या वाटीने 2 वाटी रवा घेतलाय आणि ह्याच वाटीने एक वाटी दही घेतले. मतलब म्हणजे जितकं तुम्ही रवा घ्याल ना त्याच्या निम्म दही घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी हा रवा 15-20 मिनटं झाली मी भिजत ठेवलेला, मगाशी मिक्स केला, तुम्हाला दाखवलं असेल, बघितलं असेल. तर आता याच्यामध्ये मी काकडी खिसून टाकली आहे, कोथिंबीर आणि काकडी, गाजर आणि कोथिंबीर याच्यामध्ये मी खिसून टाकली आहे. हे बघा, हे असं झालंय आता. आता याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे. मीठ टाकून घेतलंय मी आता. आता याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे. हे बघा, आप्पे आपले रेडी झाले आहेत. चांगले आहेत ना? अगं हा उलटायचा राहिला असता. तर हे बघा, इथे मी बनवलेले आहेत आप्पे.
खायलाच्या पहिला आप्पे खाल्ले सगळ्यांच्या आधी.
आणि आमच्या वेदाने आज आप्पे खाल्ले आहे ना वेदा? हो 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 हो, म्हण म्हण.
वेदा
चटणी पण मी शेंगदाणे, खोबरं, मिरची, कोथिंबीर, साखर थोडीशी आणि मीठ टाकून केलेली आहे मी.
तिने नाही मी हात लावला.
रिॲक्शन अंकिता?
माझा एक असा फोटो काढ.
अंकिताला विचार, अंकिता फर्स्ट टाइम आली.
हा दीदी, छान झाले का? अरे माझ
खरं खोटं नाही, खरं खरं.
नाही, छान झाले चटणी पण छान आहे.
खरं खरं खरंच छान झाले. अरे माझा एक फोटो.
वेदा कसे झाले?
म्हणजे बघण्यागत उभी आहे.
वेदाने 2 अप्पे खाल्ले ना मगाशी, आवडले तिला.
छान छान.
बापरे.
हा, तू सांग. छान.
छान आहे. ह्याच्यात मिरची आहे ना चटणीत, नाही तर मिरची खाल्ली.
आणि ही प्लेट आहे, ही प्लेट अनुष्का, स्टार्ट कर ना.
छान आहेत ना? तर फ्रेंड्स, मी हा व्लॉग इथे सेंड करते. तुम्ही माझ्या व्लॉगला इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much.
तू अनुष्का थांब तिथे.
आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील, व्लॉग्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
चल पटकन चल, खाली जायचंय.
भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
येतेस अनुष्का?